2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतो. या एक मिनिटामध्ये एवढे सर्व नियम सांगणं शक्य होणार नाही, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला दोन भागामध्ये येईल. नियम कोणते? या महिन्यातल्या सर्व सेवांचं तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. तुम्ही कुंचन सेवेला सुरुवात केली असेल तर तीही तुम्ही करा. या महिन्यामध्ये तुम्हाला कोणी दुखावलं, वाईट बोललं तर तुम्ही त्याला वाईट बोलू नका, अगदी शांत राहा. घरामध्ये वादविवाद होणार नाही, भांडण होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. घरामध्ये शांतता कशी राहील, कशी ठेवता येईल याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. घरातल्या स्त्रीला दुखवू नका. तुम्ही कुठलीही सेवा करत असाल किंवा कुठलीही सेवा करा, पण सेवा करताना कपाळाला कुंकू लावावं, हातात हिरव्या काचेच्या बांगड्या असाव्यात, गळ्यामध्ये मंगळसूत्र आणि पायात जोडवे असावे.